शशिकांत शिंदेंच्या लेखावर सुनील तटकरेंकडून आक्षेप, या विधानाला तटकरेंनी ठरवले चुकीचे. अजित पवारांच्या निधनानंतर प्रकाशित झालेल्या शशिकांत शिंदेंच्या लेखातील काही मुद्द्यांवर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरेंनी तीव्र आक्षेप घेतलेला आहे. या लेखात शिंदेंनी असं म्हटलंय की अदृश्य शक्तींच्या कारवाया, धमक्या आणि खोट्यानाट्या षडयंत्रांमुळे अजितदादांना राष्ट्रवादीतून बाहेर पडावं, वेगळा गट स्थापन करावा लागणार होता. या विधानाला तटकरेंनी चुकीचं ठरवलंय. दादांच्या दुर्दैवी निधनानंतर अशा प्रकारचे लिखाण करणे अयोग्य असल्याचं तटकरे यांनी म्हटलंय. सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे की ajitpawar आणि भारतीय जनता पक्षासोबत जाण्याची भूमिका अनेक वर्षांपासूनची होती. दोन हजार चौदा, दोन हजार सोळा, सतरा आणि दोन हजार एकोणीसमध्येही त्यांची भूमिका होती, ज्याचा त्यांनी स्वतः वारंवार उल्लेख केला. तटकरे स्वतः त्या काळात प्रदेश अध्यक्ष असताना चर्चेच्या अंतिम टप्प्यामध्ये सहभागी होते. दादांनी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरच्या चर्चेत हे मत स्पष्टपणे मांडले होते की भारतीय जनता पक्षासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकार स्थिर राहू शकते आणि केंद्राची मदत मिळू शकते. शिंदेंच्या लेखाचे शीर्षक भावपूर्ण निरोप अजितदादांना असल्याने तो दादांच्या निधनानंतरचा लिहिला गेल्याचे तटकरेंनी नमूद केले.
शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच त्या ठिकाणी घेणार आहे. त्यामुळे कोणी काय सांगावं हा काय त्याच्यातला काय भाग येऊ शकत नाही. कारण शशिकांत शिंदेंचं आर्टिकल मी ते पाहिलेलं आहे, त्याच्यामध्ये जे प्रामुख्याने त्यांनी जे म्हटलेलं आहे की की जे वाक्य अत्यंत गैर आहेत, त्यामुळे माणसे किती किती तास लागले तरी रांगेत उभी राहत होती, म्हणजे दादांचं त्यांनी ते सांगितलं. असा भरलेला दरबार पुन्हा पाहायला मिळेल असे खात्रीने सांगता येत नाही. गोष्ट ती खरी आहे, कारण दादांचं सबंध राजकीय आयुष्य ही जनतेच्या प्रचंड परिस्थितीमध्येच वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने गेले पस्तीस चाळीस वर्ष समर्पित भावनेने केलं. म्हणजे पुढील जे वाक्य आहे, अदृश्य शक्तीच्या कारवाया, धमक्या व खोट्या नाट्या षडयंत्र करून केलेल्या आरोपामुळे अजितदादांना राष्ट्रवादीतून बाहेर पडून वेगळा गट स्थापन करावा लागणार होता, याची आपल्याला कल्पना व जाणीव आहे. परंतु झालेली चूक पुन्हा दुरुस्त करायची अशा विचाराने दादा मागील चार पाच महिन्यापासून कामाला लागले होते. याला माझं खूप ऑब्जेक्शन या ठिकाणी आहे, माझा आक्षेप आहे. अशा वेळचं वक्तव्य किमान शशिकांत शिंदेनी दादांच्या या दुर्दैवी अपघाती निधनाच्या नंतर लेखी स्वरूपामध्ये किंवा तोंडी करू नये असं मला स्पष्टपणे त्या ठिकाणी वाटतं. भारतीय जनता पक्षाबरोबर ती आपण असलं पाहिजे ही भूमिका दादांची अनेक वर्षापासूनची होती. चौदा सालामध्ये सुद्धा तीच भूमिका त्या ठिकाणी होती, सोळा सतरामध्ये सुद्धा होती, ज्याचा मी वारंवार स्पष्टपणाने उल्लेख केला. त्यावेळेला सुद्धा चर्चा अंतिम टप्प्यामध्ये गेली होती, कारण त्याला मी प्रदेशाध्यक्ष होतो, चौदालाही मी प्रदेशाध्यक्ष होतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.